आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर आरोग्याच्या बातमीवर. दूषित पाण्यामुळे अनेक नागरिकांना मळमळ, उलट्या, चक्कर येणे आणि घसा खवखवणे आदी त्रास जाणवत असल्याने तब्बल 78 रुग्णांनी थेट रुग्णालयाची वारी केली आहे. ही घटना भंडारा शहरात असलेल्या इंदिरा नगरातील सावरी परिसरात घडली. या घटनेने परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे.
भंडारा जिल्ह्यातील इंदिरानगर सावरी परिसर येथील दूषित पाण्यामुळे नागरिकांना आरोग्य समस्यांचा सामना करावा लागत आहे. शुक्रवारी 13 सप्टेंबर रोजी अनेक नागरिकांना मळमळ, उलट्या, चक्कर येणे आणि घसा खवखवणे अशा त्रासांचा सामना करावा लागला. या घटनेमुळे परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. यात आता रुग्णालयात 78 रुग्णांवर उपचार सुरू आहे. गंभीर रुग्णांना भंडारा आणि शहापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. या दूषित पाण्यामुळे आरोग्य समस्या निर्माण झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. दूषित पाण्यामुळे आजार झाला अशी प्रतिक्रिया डॉक्टरने स्पष्ट केली आहे.
टोटल 11 पेशंट्स असे आहेत.
आणि VC.
11. आणि त्याच्यापैकी काही जण भंडाऱ्याला रेफर झाले. सगळ्यांना सेम होते, फक्त काही जणांना ॲबडॉमिनल पेन होते आणि काही जणांना फक्त चक्कर येत होतं, म्हणजे वीकनेस होता आणि बाकीच्यांना लूज मोशन्स आणि वोमिटिंग. इंदिरानगर सावरी.
इंदिरानगर सावरी. बरं, हे कसे?
मला असं वाटतं की हे दूषित पाण्यामुळेच झालेलं आहे, कारण की इतकं जणांना एपिडेमिक होणं हे म्हणजे टोटल पॉप्युलेशन वाईज बघितलं तर हे पाण्यामुळेच झालेलं आहे. तसं उद्या आम्ही त्याची चौकशी करायला जात आहोत आणि उद्या म्हणजे पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करून मग आम्ही त्याचे वॉटर सॅम्पल वगैरे देऊन वोमिटिंग, डायरिया आणि ॲबडॉमिनल पेन होतं आणि वीकनेस होतं आणि पेशंटला केलं होतं, म्हणजे सगळ्यांनाच केलं होतं आम्ही, पण 2 वाजेपासून ते 5:30 6 वाजेपर्यंत होते ते. मग 6 वाजे त्यांना म्हणजे स्टेबल झाले ते सगळेच पेशंट्स. मग आम्ही त्यांना रिलीव्ह केलं 9 पेशंट्सला आणि एक पेशंटला आम्ही रेफर केलं आणि एक पेशंट आहे आता आमच्याकडे.
तर नळाला येणारे पाणी यामुळेच महिना महिना टाकी साफ केले जात नाही अशी प्रतिक्रिया सुद्धा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
पाणी नळाचा पाणी पितो. तिथे कमीत कमी महिन्याच्या नंतर ते धुतं. आता कमीत कमी माझी पत्नी तर एक महिन्याच्या नंतर आली, त्याच्यानंतर मग टाका धुतलाच नसेल, त्याच्या अगोदर धुतलेला होता.